रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर. 250हून अधिक रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. वडखळच्या युगंधर सामाजिक संस्थेचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त युगंधर सामाजिक संस्था वडखळ व शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संस्थापक अध्यक्ष तथा माजी सरपंच राजेश भिकाजी मोकल यांच्या पुढाकारातून गावातील हनुमान मंदिराच्या प्रांगणात हे शिबिर पार पडले. या शिबिरात रुग्णांची कम्प्युटराइज्ड दृष्टी तपासणी, मोतीबिंदू निदान, नेत्र दबाव, शुगर आणि बीपी तपासणी, डायबेटिक रेटिनोपॅथी तपासणी तसेच चष्म्याच्या नंबरची तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात आली. विशेष म्हणजे ज्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करणे आवश्यक आहे अशा रुग्णांसाठी मुंबई येथील नेत्र हॉस्पिटलमध्ये जाणे येणे, राहण्याची, जेवणाची आणि ऑपरेशनचीही संपूर्ण मोफत सोय करण्यात आली आहे. या शिबिरात 250हून अधिक रुग्णांनी नेत्र तपासणी करून घेतली. यावेळी शांतीलाल संघवी I institute Mumbai येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणीची जबाबदारी पार पाडली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी युगंधर सामाजिक संस्था वडखळ व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी भाजप कार्यकर्ते महेश म्हात्रे, विजय गायकवाड, नरेश म्हात्रे, संजय पाटील, सूरज म्हात्रे, कुणाल म्हात्रे, धनाजी नाईक, किशोर म्हात्रे, रवींद्र पाटील, कुंदन पाटील, सचिन गायकवाड, सुनील पाटील, संकेत पाटील, विश्वजित म्हात्रे, भरत म्हात्रे, सूरज पाटील, कैलास पाटील आदी उपस्थित होते. या अनोख्या उपक्रमातून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्र राज्याचे बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा या ठिकाणी वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न कार्यक्रम झालेला आहे. आणि हा कार्यक्रम संपूर्णतः यशस्वी करण्यासाठी युगंधर सामाजिक संस्था वडखळ व शांतीलाल I institute, Shantilal Sanghvi I institute यांच्या वतीने व त्यांच्या टीमने या ठिकाणी प्रयत्न केलेत. या शिबिराच्या अंतर्गत मोफत नेत्र तपासणी शिबिर व त्या ठिकाणी डायबिटीस अशा शुगर आणि त्यानंतर तुमचं चष्म्याचे नंबर्स अत्याधुनिक पद्धतीने या ठिकाणी हे केले व डोळ्यासंबंधी जे विकार आहेत त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीच्या चाचण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि जे ऑपरेशन करण्याचे आहेत ते सुद्धा मोफत, त्यांची राहण्याची, जाण्याची, येण्याची व्यवस्था संपूर्णतः या ठिकाणी केलेली आहे. आणि अशा वेगळ्या पद्धतीने साहेबांना या ठिकाणी आम्ही युगंधर सामाजिक संस्था वडखळ याच्या वतीने ह्या कार्यक्रम साजरा करून वेगळ्या पद्धतीने, एक अनोख्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा देतोय. आणि